हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता इथे 1 किलो मटण आहे आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने मी हे धुवून घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, डायरेक्ट मटण शिजून घेण्याची गरज नाही, आता डायरेक्ट शिजवणार आहे मी बघा. आणि सर्व छान त्याला मसाले वगैरे लावून, लसण अद्रक सांबारची पेस्टसुद्धा लावून मी याला मॅरिनेटेड करणार आहे. तर बघा, आता हे सर्व मी लावून घेत आहे. तर मी लसण अद्रक पेस्ट बनवून ठेवत असते, लसण अद्रक सांबारची पेस्ट बनवून ठेवते, कारण कोणत्या वेळेला कधी जर मसाल्याची भाजी करायची असली तर आपल्याकडे ऑलरेडी तयार पाहिजे, त्यामुळे मग मी बनवून ठेवत असते. तर आता इथे मी सर्व मसाले, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि मीठ, तर आता हे सर्व इथे टाकून घेत आहे बघा. तर आपण जेवढ्या नवीन नवीन पद्धती ट्राय करू तेवढी आपल्याला चवसुद्धा समजते आणि आपल्याला नवीन पद्धतीचं सुद्धा आपल्याला जेवण खायला मिळते. त्यामुळे मग मी नवनवीन पद्धतीचं ट्राय करत असते आणि तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करत असते. तर बघा, ही माझी जी पद्धत आहे मी तुम्हाला दाखवत आहे, तर ही खूप छान आहे. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे या अगोदरसुद्धा मी तुम्हाला चिकन, मटन आणि बिर्याणी आणि व्हेज नॉनव्हेज दोन्हीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि आपण मिडल क्लास लोकं, तर आपल्या घरामध्ये जे आपण डेली रेसिपीज बनवतो, समजा भाज्या वगैरे बनवतो, तर मी त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इथं थोडं तिखट आणि मसाला थोडं मी जास्त लावून घेतलेला आहे, कारण आपल्याला नंतर याला काहीच करायची गरज नाही. त्यामुळं आपण जे भाजीमध्ये फोडणीला जे टाकतो ते सर्व याच्यामध्येच टाकून द्यायचे बघा. तर थोडंसं मीठसुद्धा जास्त, कारण त्याला थोडं मी 5 ते 10 मिनिट मुरू देणार आहे. तर तुम्ही म्हणसाल याचं रेसिपीचं जे हे असते माप वगैरे, म्हणजे किती चम्मच टाकता काय टाकता, तर ते आपल्या घरातली समजा आपली फॅमिली जेवढी असते त्याच्यानुसार आपल्याला आणि रोजचा जो अंदाज आलेला असतो तर त्यानुसारच मी वापरत असते. तर एखाद्या वेळेस सांगते, एखाद्या वेळेस नाही सांगत. तर आता मी इथे 1 किलो मटण घेतलेलं आहे, त्यासाठी मग मी माझी 2 ते 2.5 चम्मच तिखट टाकलेला आहे, गोडा सॉरी तिखट मग गरम मसालासुद्धा टाकलेला आहे, 1 ते 1.5 चम्मच हळद टाकलेली आहे, तर आणि मीठ आपल्या चवीनुसार. तर बघा, आता मी इथे कांदा कापून घेत आहे. तर इथे मी मोठे मोठे 3 कांदे कापून घेत आहे. तरी माझी रेसिपी ही वेगळी आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला जर आवडली तर नक्की कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर माझी रेसिपी पूर्ण बघत जा मैत्रिणींनो, कारण आपण स्किप करतो मग आपल्याला समजत नाही. तर स्किप न करता मग रेसिपी बघायची, म्हणजे आपल्याला घरामध्ये जेव्हा पण करायची तेव्हा नक्की बरोबर आठवते. तर आता इथे बघा मी मोठे मोठे कांदे कापून घेत आहे. तर बघा इथे छान असं मी 10 मिनिट ठेवलेलं आहे मॅरिनेट व्हायला आणि तोपर्यंत गरम मसालेसुद्धा मी काढून घेत आहे. खडे मसाले, गरम मसाला तर मी टाकलेलाच आहे अगोदर, आता थोडे खडे मसाले मी तेलामध्ये फोडणीमध्ये टाकणार आहे. तर बघा मी काय काय काढून घेत आहे. शहाजिरं, कलमी, गोड विलायची, फूल म्हणतात त्याला, कोणतं फूल म्हणतात माहीत नाही, नागकेशर फूल का काहीतरी म्हणतात त्याला, लवंग, मिरे, जे पण खडा मसाला आहे तर तो खडा मसाला मी इथे काढून घेत आहे. भेंडी विलायची पण आहे. तर आता मी इथे घेते कुकरमध्ये तेल टाकून. तर कुकर छान आता गरम झालेला आहे. तर बघा आपलं मटण पण मॅरिनेट झालेलं आहे. तर इथे मी तेल थोडं जास्त भरपूर टाकून घ्यायचं मग, कारण इथे 1 किलो मटण आहे. तर आता मी खडे मसाले टाकून घेते तेलामध्ये, कारण तेल छान कडकडीत झालेलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे मैत्रिणींनो, पण नक्की स्किप न करता बघा, कारण खूप छान पद्धतीची रेसिपी आहे ही. आणि ही तुम्ही आतापर्यंत कुठेच बघितली नसेल तर नक्की माझी रेसिपी बघा, बनवून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता इथे कांदा, हिरवी मिरची, खडे मसाले छान भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर बघा किती छान असं भाजलेलं आहे आणि इथे मी टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. तर बघा छान फ्राय झाले सर्व. तर आता मी इथे मटण टाकून घेत आहे.
तर आमच्याकडे संडेला आणि मंगळवार असला समजा जेव्हा खायचं तर आणि जेव्हा समजा टाईम असेल तर तेव्हा आणत असतो. तर हे मंगळवार होता त्या दिवशी आणि मिस्टरांना खायचं होतं तर आणलं होतं त्यांनी मटण. तर म्हटलं चला आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवा. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून आता मी कोथिंबीर टाकते. तर बघा आता मी इथे थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर थोडंसं पाण्यामध्ये शिजू द्यायचं हे. थोडंसं जास्त पाणी नाही टाकलेलं आहे, बघा तुम्ही पण बघा, कारण पीस बुडतील एवढंच पाणी टाकलेलं आहे मी. आणि छान आता वाफवू देते त्याला थोडा वेळ. आणि थोडंसं शिजायला तर लागणारच आहे, त्यामुळं मग मी थोडंसं अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तर बघा जास्त पाणी नाही आहे, मिडियमच पाणी टाकून घेतलेलं आहे मी, कारण शिजायला पण लागेल आणि नंतर थोडंसं पोळीला लागेल एवढा तरी रस्सा पाहिजेतच. तर डायरेक्ट बनवण्याची पद्धत आहे माझी ही. तर आता इथे छान बघा उकळी येत आहे. छान उकळू द्यायचं पहिले आणि नंतरच मग शिट्टी लावायची कुकरची, कारण एखाद्या वेळेस जी आपली तर्री असते कोणत्या पण भाजीवरची आपण लगेच कुकरचं झाकण लावतो, तर तसं न करता थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर मग झाकण लावायचं, म्हणजे जेणेकरून जे कुकरच्या वाफेमध्ये जे आपले भाजीची. तर आता मी इथे बघा झाकण लावून घेतलं होतं आणि आता ते छान थंड पण झालेलं आहे कुकर. तर आता वाफ काढून घेते. बघा किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल, माझी मटण बनवण्याची पद्धत तुम्हाला खरंच जर आवडली असेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा किती छान झालेली आहे इथे डायरेक्ट मटणाची भाजी. तर बघा आलं की नाही तुमच्या तोंडालासुद्धा पाणी, बघा किती छान झालेली आहे. म्हणजे आपली पोळी चपातीसुद्धा बुडते आणि आपलं मनसुद्धा भरते. बघा किती छान झालेली आहे. तर ही डायरेक्ट पद्धत आहे माझी भाजी बनवण्याची. तर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा. तर खरंच मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की धन्यवाद तुम्हाला. असेच माझे रेसिपीज आहेत तर त्यासुद्धा बघा आणि मला प्लीज सपोर्ट करा. Thank you.